नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी ही मुगाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे बघा सपाट अर्धी वाटी मूग घेतलेला आहे. ह्याला आपण स्वच्छ पाण्यानं 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण का ह्याला कीड वगैरे लागू नये म्हणून ह्याला केमिकल औषध वगैरे मारले राहते, फवारणी केली राहते. ह्याला आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ. तर हे बघा मी एका पातेल्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याला पाण्यानं धुवून घेऊ आपण. तुम्हाला ही भाजी रात्री जर बनवायची असेल तर तुम्ही ही दिवसभर भिजून ही भाजी बनवू शकता, किंवा सकाळी तुम्हाला ही भाजी बनवायची तुम्ही रात्रभर अशी धुवून भिजू घालू शकता. मी आता ही सकाळची तयारी बनवून ठेवते, हे तयारी करते. तर हे बघा आपली मूग स्वच्छ धुवून झालेले आहे. आता मी ह्या रात्रभर असं भिजत घालणार आहे. आपली मूग छान भिजते. तर तुम्हाला ही भाजी सकाळी जर बनवायची तुम्ही रात्रभर भिजू घालू शकता, किंवा तुम्हाला सकाळी जर बनवायची असेल तर रात्रभर भिजू घालून असं तुम्ही पाण्यामध्ये ठेवून करू शकता भाजी. आता मी ह्याला रात्रभर भिजत घालते. ह्याच्यावर झाकण ठेवून धुवून घेते पाण्यानं आणि ह्याचे 2 शिट्ट्या काढून घेते कुकरला लावून मी. तर बघू शकता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे मूग. आता मी सगळे मूग कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यात पाणी टाकून घेते. आपल्याला पाणी जास्त नाही टाकायचं, जेवढी मुगाच्या वरी थोडं पाणी आलं की बस करायचं. थोडं पाणी टाकायचं उगं. हे बघा इथपर्यंत पाणी टाकले मी. हे बघू शकता आपल्या 2 शिट्ट्यामध्ये मूग पण छान शिजलेलं आहे. मी ह्यातलं पाणी काढून घेतले आणि पळीच्या साहाय्याने असं बारीक करून घेतले, मॅश करून. आता मी गॅसवर एक कढई ठेवून घेतलेले आहे. त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं तेल छान गरम झाले, त्यात मोहरी टाकून घेऊ. थोडेसे जिरे टाकायचे. हे बारीक चिरलेला कांदा, हे कढीपत्त्याचे पानं छान मिक्स करून घेऊ.
हे बघू शकता आपला कांदा पण छान असा लाल झालेला आहे. आता मी ते वाटण बनवून घेतले, सुकं खोबरं, आलं, लसण हे टाकून घेते. छान परतून घ्यायचे ह्याला, म्हणजे काय लसण आल्याचा वास असून कच्चापणा निघून जातो. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टमाटर टाकून घेऊ. टमाटर लवकर बारीक होण्यासाठी त्यात आपण हळद टाकून घेऊ. हे बघू शकता, चवीनुसार मीठ टाकून घेते. हे घरातलं काळं तिखट आहे ते टाकते. हे कलरसाठी बेडगी मिरची पावडर टाकून घेते. इथं माझ्याकडे घरकुलची मसाला पुडी मी ती टाकून घेते थोडी. हे बघू शकता आपला मसाला पण छान असं तळलेला आहे. तेल पण छान असं साईडने सुटले की समजायचं आपला मसाला पूर्णपणे तळला गेला. आता आपण शिजवून घेतलेले मूग टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. छान असं मिक्स करायचं ह्याला. तर बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतले ह्याला. आता कसं उन्हाळा दिवस, ऊन भरपूर आहे, उन्हाळा दिवसात भाज्या उपलब्ध होत नाहीत, तर घरामध्ये कडधान्य सगळ्याच्याच राहतात. मग अशी मुगाची भाजी मस्त करून बघा तुम्ही एकदा, खूप छान लागते आणि खूप पौष्टिक आहे ही भाजी. भरपूर साऱ्या भाज्या उन्हाळ्या दिवसात महाग होतात.
आता आपण ह्याला छान असं उकळू देऊ भाजीला. हे बघू शकता आपली भाजी पण छान असं उकळलेलं आहे आणि कलर पण किती छान आला आहे बघा भाजीला. हे बघा, तरी पण किती एक नंबर आलेले हे भाजीला. हे बघू शकता. तर हे बघा भाजी आपली उकळलेली आहे, गॅस बंद केला आहे. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. तर हे बघा आपली गरमागरम मुगाची भाजी बनवून तयार आहे. खूप छान दिसते आणि कलर पण बघा एक नंबर आला आहे. चवीला पण तेवढीच अप्रतिम झाली भाजी, टेस्टी झालेली आहे. सुगंध तर फार घरभर पसरला ह्या भाजीचा आणि खूप पौष्टिक आहे ही भाजी आपल्या खाण्यासाठी, खूप छान आहे. तेवढीच चवीला पण अप्रतिम झाली लागते भाजी हे. तर तुम्ही नक्की तुमच्या घरात भाजीला वगैरे काय नसेल तर तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आवडल्यास please channel like share subscribe करा.